नमस्कार, मी संजय भोसले. मी आई वृद्धाश्रम निमशिरगाव इथं आमचं एक वृद्धाश्रम आहे आई नावाचं, इथं मी संस्थापक अध्यक्ष आहे. आणि हे आजी आहेत वनिता सुधाकर राव, ह्या गेले 4 ते 5 दिवसापासून ह्या हरवलेत. हे आपल्या जयसिंगपूर आणि ते शिरूर गाव सांगतात शिरोळ, त्याच्यामुळं अनेक लोकांनी आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये त्यांना इकडं एसटीला बसून इकडे लावून दिलं. ते देवाला गेल्या होत्या, एक सगळ्या त्यांचा मॉब म्हणजे एक त्यांचा ग्रुप एक देवाला गेला होता आणि त्यामध्ये त्यांची सूनबाई पण होती. परंतु त्या पाणी प्यायला उतरल्यावर तिथंच ते सोडून ते निघून गेल्या. आणि गेल्या 4 ते 5 दिवसापासून या आजी असं फिरत आहेत आणि त्या शिरोळ तालुका सांगत आहेत, त्यामुळे शिरूर तालुका सांगत आहेत. मग ते अनेकांना शिरोळ हे गाव वाटून तिने आपल्या शिरोळ तालुक्यात म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामधल्या शिरोळ तालुक्यामध्ये त्यांना लावून दिलं. आणि असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये बिन अन्नापानाच्या ह्या आजी जवळ 3 ते 4 दिवस इकडे भटकत आहेत. त्यांना त्यांचं नाव सांगता येत, नाव पूर्ण सांगता येत नाही, गाव सांगता येत नाही आणि यांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. असल्या या थंडीमध्ये आणि बिन अन्नापाण्याचं ते इकडे तिकडे फिरत आहेत. शिरोळ तालुका आणि सिद्धार्थनगर असं ते नाव सांगत आहेत. म्हणून अनेक लोकांनी त्यांना गाडीला पैसे वगैरे देऊन पूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये फिरवलं. शिरोळ, जयसिंगपूर, इचलकरंजी, नरसिंहवाडी, झालं तर कुरुंदवाड अशा गावात ते फिरत आहेत. आणि काल रात्री त्या जयसिंगपूर इथे स्टँडवर बसून होत्या. त्यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे यांना ही माहिती मिळाली. त्यांनी आलं, त्यांना एक अंगावर त्यांना एक गुदडी दिली, त्यांना दूध आणि बिस्किट वगैरे त्यांना खायला दिलं आणि त्यांनी जयसिंगपूर पोलिसांना त्यांनी संपर्क साधला. त्यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब आणि मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे साहेब यांनी पोलीस गाडीतून इथं आमच्या आई वृद्धाश्रमामध्ये आणून सोडले त्यांना. आणि आता मी त्यांची माहिती घेतली, परंतु ही आजी शिरूर तालुक्यातले आहेत, शिरोळ नाही तर शिरूर तालुका. शिरूर तालुका हे पुणे जिल्ह्यामध्ये पण शिरूर तालुका आहे, शिरूर आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शिरूर तालुका आहे. परंतु आजी आता कुठल्या गावात आहेत त्यांना पूर्ण सांगता येत नाही आणि गेल्या 4 ते 5 दिवसापासून ते असं भटकत आहेत. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जेवढा होता होईल तेवढा हा जे व्हिडिओ आहे ते आपल्या जास्तीत जास्त लोकांच्याकडून पोहोच करा, जेणेकरून त्या आजींना त्यांच्या घरापर्यंत पोहोचता येईल, त्यांच्या नातेवाईकांचा संपर्क साधता येईल. कारण गेल्या 4 ते 5 दिवस आजी अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहेत. असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये ती फिरत आहेत. अन्न पाणी सुद्धा त्यांच्या पोटामध्ये नाही. परंतु रात्री ते इथं आपल्या आई वृद्धाश्रम निमशिरगाव इथं आई वृद्धाश्रम आहे. त्या आई वृद्धाश्रममध्ये आता तात्पुरती आजींची आम्ही सोय केलेली आहे, इथे ठेवून घेतलंय. आणि जर कोणाला माहिती मिळाली यांच्या नातेवाईकाच्या संदर्भात तर आपण कृपया की आम्हाला कळवा. माझा नंबर आहे 880 59 240 23 आणि माझा हा नंबर सुद्धा मी स्क्रीनवर देतोय आणि आपण जयसिंगपूर पोलीस ठाण्याशी सुद्धा आपण संपर्क साधू शकताय. परंतु एक माणूस या नात्यानं गेली 4 ते 5 दिवसापासून ही आजी भटकत्या, ते हरवल्यात आणि घरच्या लोकांना काहीच माहित नाही. त्यांनी सुद्धा ते बघायला पाहिजे होतं. ज्या गाडीत ते देवदर्शनाला गेल्या होत्या त्यात त्यांची सून, त्यांची सासूबाई आहेत का नाही किंवा नाही असं हे तिथं म्हणजे पाणी प्यायला उतरलं असताना ते सगळे सोडून त्यांना गेलेले आहेत. आणि कृपया मी आपल्या सर्वांनाच विनंती करतो, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या शेअर करा, जेणेकरून त्या आजींचा परिवार, त्यांच्या नातेवाईकांची माहिती मिळेल आणि आपल्याला तिथपर्यंत सोडता येईल.
नमस्कार.
सगळ्या मला पण न्यायला.
हा. हं,
आता गेला बाथरूमला, आम्ही गेला पाणी प्यायला.
हं,
सगळ्या बसल्या गाडीत, पण बघायचं ना गाडीत.
हं, हं.
बाय बाय, माझी सासू नाही काय नाही, कस काय गाडी चालवता बघा म्हणायचं नाही का?
होय होय होय.
आल्या निघून मी राहिला त्याच्यात.
होय.
तुळजापूरला.
तुळजापूर.
हो, तिथं झोपल्या 2 दिवस.
हा.
मला सुधराना.
हं, हं,
पैसे नाही. तुमच्या सारख्याने दिलं मला.
हं.
आले त्या शिरूरमध्ये उतरला, मला सगळा बघताय, नाही सापडा ना घर. परत येथून परत त्या शिरूरला.
हं.
त्या शिरूरला गेला, नाही सापडा, सगळं घर बघते, परत येते.
किती दिवस झाले तिकडे? कधी आलाय तुम्ही? किती दिवस झाले?
अहो का तिकीट आहे माझ्याकडे.
किती दिवस झाले इकडे येऊन? किती दिवस झाले?
आता 4-5 दिवस झाले मला.
4-5 दिवस झाले.
मग काल आलाय परत.
हं, हं. या.